शिवसेना प्रवक्ते राजू वाघमारे यांची पत्रकार परिषद. ON संजय राऊत
- नकली शिवसेनेला घरात बसणाऱ्या मुख्यमंत्र्यांची सवय झाली आहे. त्यांच्या घरात फेसबुक लाईव्ह करणारा मुख्यमंत्री आहे. आमचा महायुतीचा मुख्यमंत्री जनतेत फिरणारा, दुःख जाणून घेणारा आहे. मुख्यमंत्री जे करत आहेत ते राजकारणात आवश्यक आहे. काही जणांच्या मते घरात फेसबुकवर बोलणारा हवा. ते म्हणतात की मुख्यमंत्री पैसे वाटतात, तर त्यांनी मला एक सांगावं, मुस्लिम मतासाठी तुम्ही बॉम्बस्फोटमधील एका दहशतवाद्याला घेऊन फिरत आहे. हे पाहून बाळासाहेबांना किती वेदना होत असतील? संजय राऊत बाप दाखवा नाहीतर श्राद्ध करा. ON नाशिक घोटाळा
- आम्ही नेहमी म्हणतो बाप दाखवा नाहीतर श्राद्ध घाला. आम्ही जसा बाप दाखवलाय, खिचडी घोटाळ्याचा सूत्रधार कोण, कोणाच्या खिशात पैसे गेलं हे दाखवलं. ON मुस्लिम समाज मतदार तिकडे वळतो. हा एक नरेटिव्ह सेट केलं जात आहे. मुस्लिम समाजाला विकास नको आहे का? मागील 10 वर्षापासून किती कामे केली आहेत? आम्ही खऱ्या अर्थाने मुस्लिमांचा विकास करू शकतो. ON अरविंद केजरीवाल
- हा देश संविधानाने चाललाय. जर हुकुमशाही असती तर केजरीवाल यांना जामीन मिळाला नसता. जर हुकुमशाही असती तर निवडणुका झाल्या नसत्या. हे सर्व जे चालू आहे ते संविधानानुसार सुरू आहे. संविधान कोण रद्द करणार? चहावाले पंतप्रधान झाले, रिक्षावाले मुख्यमंत्री झाले. ON उज्ज्वल निकम, वर्षा गायकवाड टीका. वर्षा गायकवाड यांना धारावीचे किती मुद्दे माहीत आहेत? धारावीतील परिस्थिती पूर्वीपेक्षा वाईट झाली. स्वतःच्या वडिलांच्या कॉलेजमध्ये शिकवून कुणी प्रोफेसर होत नाही. ON मोदी सभा
- इथे ठाकरेंचा प्रश्न येत नाही. ही राष्ट्रीय निवडणूक आहे. देशाची निवडणूक असताना यांना विचारतं कोण? हे महाराष्ट्रातील जनतेसाठी एकत्र आहेत. मुंबई महत्त्वाचं शहर म्हणून सर्वत्र एकत्र आहेत. ON शेवटचा टप्पा हाय प्रोफाईल मतदारसंघ निवडणूक. यात श्रीकांत शिंदे यांचा हाय प्रोफाईल मतदारसंघ आहे. काही इतर मतदारसंघ देखील आहेत. मुंबईत विकास केलाय. मुंबईला जे हवं ते महायुती सरकार करत आहे. मुंबईकरांना वेळ वाचवायचा आहे आणि प्रगती करायची आहे, त्यामुळे ते महायुतीसोबत येतील. ON संजय राऊत आणि उद्धव ठाकरे मुलाखत. मालक स्वतःच्या पेपरसाठी स्वतःच्या कर्मचाऱ्याला पैसे देऊन मुलाखत करवून घेणं ही नेमकी मुलाखत आहे की मॅच फिक्सिंग आहे? त्यांनी स्वतः मान्य केलंय की हा काळू बाळूचा तमाशा आहे. मग त्यांनी सांगावं यात नाचा कोण आणि मावशी कोण? ON Shashi Tharoor
- मी स्वतः काँग्रेसमध्ये होतो. काँग्रेसमध्ये सर्व टोळ्या झाल्या. काँग्रेसमध्ये एक दलित माफिया आहे जो दुसऱ्या दलितांना पुढे येऊ देत नाही. Bureau report, Tej Marathi news.
येत आहेत, त्यांची दमदाटी जी काय आहे त्या प्रकारे करून निवडणुकीवर परिणाम करण्याचा प्रयत्न करतायत. आचारसंहितेमध्ये या अगोदर पण कोल्हापूरच्या दौऱ्यावर संजय राऊत यांनी मुख्यमंत्र्यांबद्दल अशीच टीका केली होती. काय सांगाल?
काय झालंय की नकली शिवसेनेला घरात बसणाऱ्या मुख्यमंत्र्याची सवय झालेली आहे. त्यांना मुख्यमंत्री म्हणजे AC केबिनमध्ये बसणारा, घरातून बाहेर न पडणाऱ्या मुख्यमंत्र्याची सवय आहे.
आणि आमचा महायुतीचा मुख्यमंत्री जो आहे तो रस्त्यावर फिरणारा आहे, कार्यकर्त्यात मिसळणारा आहे, जनतेचं सुखदुःख जाणणार आहे. आणि मग असा मुख्यमंत्री तो निवडणुकीच्या काळात 2-2 दिवस काय तो 18-18 तास फिरतायत. मी त्यांच्याबरोबर फिरतोय किती वेळा. आम्ही दमतो पण मुख्यमंत्री दमत नाही. त्याच्यामुळे मुख्यमंत्री जे करतायत ते राजकारणात जे आवश्यक आहे ती गोष्ट करतायत, प्रचार करतायत, लोकांना भेटतायत, लोकांना महायुतीची भूमिका, शिवसेनेची भूमिका समजावून सांगतायत. मग असं करणं राजकारणामध्ये आवश्यक आहे का? तर आहे. पण काही जणांच्या मते घरात बसून फेसबुकवर बोलणारा मुख्यमंत्री ज्यांना हवा आहे त्यांना अशा मुख्यमंत्र्याबद्दल डाऊट येणं हे नक्कीच आहे. मला असं कळलेलं आहे की त्यांनी असं म्हटलेलं आहे की मुख्यमंत्री गुंडांना सोडतात, दहशत निर्माण करतात. मला संजय राऊत आणि नकली शिवसेनेला प्रश्न विचारायचा आहे की मुंबई बॉम्बस्फोटामधला जो आरोपी आहे, जो मुस्लिम आहे, त्या आरोपीला स्वतःच्या प्रचार कार्यामध्ये फिरवून मुस्लिमांची मतं मागण्याचा लाचार प्रयत्न ही नकली शिवसेना करते. आणि मग तो जो बॉम्बस्फोटामधला जो मुस्लिम आरोपी आहे त्याला फिरवताना हिंदुत्वाचा अपमान करते की नाही शिवसेना? हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना काय वाटलं असेल की त्यांचा पक्ष त्यांच्या प्रचार कार्यामध्ये त्यांच्या उमेदवाराच्या एका बॉम्बस्फोटातल्या अतिरेक्याला घेऊन फिरत असेल तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या मनाला काय वेदना झाल्या असतील याचं उत्तर आदरणीय संजय राऊत आणि आदरणीय उद्धव साहेबांनी द्यावं. का असं करतायत? हे गुंड तर हेच घेऊन फिरतायत, आमच्यावर फक्त आरोप केले जात आहेत. माझं स्पष्ट सांगणं आहे, बाप दाखवा नाहीतर श्राद्ध घाला राऊत साहेब. फुकट खोट्या अफवा आणि खोटे आरोप आमच्यावर करू नका.
पुढे संजय राऊत यांनी असे पण आरोप केलेले आहे की नाशिक महानगरपालिकेद्वारे आणि नगर विकास खाते जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अखत्यारीत येते त्याद्वारे 800 ते 900 कोटी रुपयांचा भूखंड घोटाळा झालेला आहे. येत्या 1-2 दिवसामध्ये पत्रकार परिषद घेऊन त्याबद्दल जी काही भूमिका आहे ते पुढे जनतेसमोर मांडणार आहे. याचे धागेदोरे काही शिवसेनेचे नेते सुद्धा आहेत नाशिकचे आणि मुख्यमंत्र्यांपर्यंत धागेदोरे जातात असा सुद्धा आरोप केला संजय राऊत.
मला संजय राऊतांना हेच सांगायचंय की पुन्हा एकदा की बाप दाखवण्याच्या श्राद्ध घाला. आम्ही नेहमी बाप दाखवतो. आम्ही खिचडीच्या घोटाळ्यातले पैसे संजय राऊतांच्या कन्येच्या अकाउंटमध्ये गेलेले दाखवले.
आम्ही दाखवला ना बाप, खिचडी घोटाळ्याचा बाप दाखवला, पत्राचाळीच्या घोटाळ्याचा बाप दाखवला, त्यांना आतमध्ये राहावं लागलं, ते आता जामिनावर बाहेर आहेत, म्हणजे गुन्हा तर दाखल झाला ना. अशा प्रकारे गुन्हा दाखल गेलेला त्यांनी दाखवला पाहिजे. आरोप करायला काय हरकत नाही. आता नाशिकचा उमेदवार आहे म्हणून नाशिकमधला आरोप करायचा की 800 कोटी 900 कोटी, अरे बाप दाखवा ना. उगाच हवेत पोकळ गडबड करू नका राऊत साहेब, जमिनीवर या आणि बरळल्यासारखं बोलू नका, असा माझा त्यांना सल्ला आहे.
सर, सध्या आपण पाहिलं तर जो मुसलमान समाज आहे, जो मुसलमान वोटर आहे, तो काँग्रेस आणि शिवसेनेकडे वळताना दिसत आहे. ह्याचा फटका कुठे ना कुठेतरी मुंबईमध्ये तुम्हाला पडू शकतो का?
नाही, सगळ्यात पहिली गोष्ट की ही खोटी नरेटिव्ह हे सेट केलं जात आहे. कारण शेवटी मला एक सांगा की मुस्लिम समाजाला प्रगती नको आहे का? मुस्लिम समाजाला डेव्हलपमेंट नको आहे का? मुस्लिम समाजांच्या वस्तीमध्ये बाथरूम असतील, गटारं असतील, पाणी असतील, रिडेव्हलपमेंट असेल, या गोष्टी मुस्लिम समाजाला नको आहेत का? आणि डेव्हलपमेंट जर करायची असेल तर महायुतीशिवाय पर्याय नाही हे दिसून आलेलं आहे. गेल्या 10 वर्षामध्ये 5 लाखाचा विमा केंद्र सरकारने जाहीर केला, 5 लाखाचा विमा आम्ही महायुतीच्या सरकारने जाहीर केला. मग आम्ही युतीच्या सरकारने 5 लाखाचा विमा देताना मुस्लिमांना तो विमा नको आणि हिंदूंना किंवा इतर धर्मियांना द्या अशी गोष्ट केली आहे का? तर नाही. आम्ही डेव्हलपमेंट करतोय, आम्ही 5-5 लाखाचे विमे दिले, आम्ही शेतकऱ्यांना 12-12 हजार रुपये त्यांच्या खात्यात टाकतोय, आम्ही उद्योगधंद्यासाठी कर्ज देतोय, आम्ही मोफत धान्य देतोय, जवळजवळ 80% लोकांना मोफत धान्य देतोय. ते धान्य देताना आम्ही बघतोय का की मुस्लिम समाज आहे की हिंदू समाज आहे? त्याच्यामुळे महायुती जी आहे ही विकासाच्या दृष्टीने काम करते. महायुतीच्या काळात दंगली झालेल्या नाही आहेत, त्याच्यामुळे मुस्लिमांना घाबरण्यासारखं कुठचं कारण नाही आहे. हा जो गलिच्छ प्रचार या महाभकास आघाडीने सुरू केलेला आहे की मुस्लिम समाज जो आहे तो आमच्या बरोबर नाही, हे सर्वस्वी चुकीचं आहे. मुस्लिम समाजाला जास्त डेव्हलपमेंटची गरज आहे, जास्त विकासाची गरज आहे आणि तो विकास आम्ही करतोय. आणि आम्ही आमचा विकास तुमची जात आणि धर्म हे विचारून आम्ही करत नाहीये. त्याच्यामुळे जे खरे मुस्लिम आहेत, ज्यांना खरी प्रगती पाहिजे, खरा विकास पाहिजे, जे खरे देशभक्त मुस्लिम आहेत ते आज आमच्या बरोबर आहेत. आमच्या मंत्रिमंडळात मुस्लिम आहेत. आम्ही जर मुस्लिम द्वेष्टे असतो तर अब्दुल सत्तार साहेब आमच्यामध्ये नसते, हसन मुश्रीफ साहेब आमच्यामध्ये नसते. आम्ही देशभक्त मुस्लिमांबरोबर आहोत. शिवसेनेच्या मंत्रिमंडळात पण शाबीर शेख होते. त्याच्यामुळे मुस्लिम समाज हा महायुतीपेक्षा त्यांच्यापासून दूर गेला असं म्हणणं कंप्लीट चुकीचं आहे.
जे खरे मुस्लिम आहेत, ज्यांना खरा प्रगतीची आस आहे, ते लोक आज
एका ठाकरेसाठी एवढे सर्व महत्त्वपूर्ण नेते महाराष्ट्रात यावे लागत आहे का?
सगळ्यात पहिली गोष्ट, ही निवडणूक देशाच्या राजकारणाची आहे. या निवडणुकीमध्ये जेवढे जास्त खासदार निवडून येतील त्या महायुतीचं सरकार तिथे केंद्रामध्ये बसणार आहे, NDAचं सरकार बसणार आहे. या निवडणुकीतलं प्रत्येक मत हे पंतप्रधान मोदींसाठी मत असणार आहे. इथे ठाकरेंचा प्रश्नच येत नाही. हे स्वतःहून आपलं नाव मोठं करण्याचा प्रयत्न करतायत. अहो, ठाकरेंना विचारताय कोण? किती जागा लढतायत? 20-22 जागा लढतायत. देशामधल्या जागा किती आहेत? याच्यातल्या 22 जागा ठाकरे लढतायत. नकली शिवसेना 22 जागा लढते. आता 100% रिझल्ट तर कधी दिलेला नाही, म्हणजे येणार किती निवडून? आमच्या मते तर 3 ते 4 जागा यांच्या आल्या तरी नशीब. आता मग 3 ते 4 जागांसाठी इथे जे येणार आहेत ते जनतेसाठी सगळेजण एकत्र येणार आहेत. जनतेला, या महाराष्ट्राच्या जनतेला कळलं पाहिजे, शेवटचा फेज आहे, महाराष्ट्राच्या जनतेला कळलं पाहिजे की आपण मतदान कसं करायचंय. शेवटच्या फेजमधल्या लोकांना कळलं पाहिजे मुंबई महत्वाचं शहर आहे आणि म्हणून सगळे एकत्र येत आहेत. मग तुमच्या ज्या सभा असतील त्या सभेला तुम्ही सगळ्या इंडियाच्या लोकांना एकत्र का नाही करू शकत ठाकरे? जर ठाकरे एवढे मोठे आहेत तर 17 तारखेला त्यांनी पण सभा घ्यावी आणि संपूर्ण इंडियातील त्यांचे जे नेते आहेत त्यांना ठाकरेंसाठी एका स्टेजवर घेऊन यावं. हिंमत आहे का त्यांची? तर हिंमत नाही. करू शकतात का? तर करू शकत नाही. त्याच्यामुळे उगाच फुकटच्या गोष्टी करू नये.
सर, शेवटचा प्रश्न, हा जो शेवटचा फेज आहे त्यात हाय प्रोफाईल मतदारसंघ देखील आहे, काय वाटतं तुम्हाला, काय माहोल आहे यंदाचा?
बघा, हाय प्रोफाईल म्हणायचं तर श्रीकांत शिंदे साहेबांचा मतदारसंघ, तिथे आमचं धावपळ सुरू आहे की 4 ते 5 लाखापेक्षा जास्त लीड कसा मिळेल त्याची. आम्हाला काही जिंकून येण्यासाठी काय नाही, आम्हाला लीड किती द्यायचा आहे त्याच्यावर चालू आहे. आणि इतरही मुंबईतले मतदारसंघ जे आहेत, कारण मुंबई गेली 25 वर्ष नकली शिवसेनेच्या हातात होती आणि मुंबईची परिस्थिती आपण आजही बघतोय. पावसाळा आला की खड्डे पडलेले रस्ते, सगळ्या पडलेल्या बिल्डिंग्स, लोकांची झोपडपट्टीमधली वाट, या सगळ्या गोष्टी आजही आपण बघत आलेलो आहोत. त्याच्यामुळे मुंबईकरांना मुंबईचं जे स्वप्न आहे, आता सुशोभित केलेली मुंबई बघायला मिळते, कॉन्क्रीटचे रस्ते येणार आहेत, खड्डेमुक्त रस्त्याचं काम सुरू झालेलं आहे, मेट्रो चालू झालेले आहेत, सण सुरू झालेले आहेत. मग मुंबईकरांना जे पाहिजे ते देण्याच्या सगळ्या बाबी जर महायुती सरकार करतंय, केंद्र सरकारच्या मदतीने मेट्रो आणि रेल्वेचे पण प्रश्न आपण सोडवतोय, मग एवढं करणारा जो पक्ष आहे. शिवसेना जी असली शिवसेना आहे एकनाथराव शिंदेची आणि महायुती जी आहे त्याच्या बाजूनेच मुंबईकर जाईल ना, कारण मुंबईकरांना वेळ वाचवायचा आहे, त्यांना प्रगती करायची आहे, त्यांना मुंबईला पुढे घेऊन जायचं आहे. तर त्याच्यामुळे हा जो शेवटच्या फेजचा जो निर्णय आहे मुंबईतील आणि कल्याण आणि MMRच्या रिजनच्या ज्या जागा आहेत त्या 100% महायुतीचे उमेदवार निवडून येतील, याच्यात तीळ मात्र पण शंका नाही.
संजय राऊत यांनी आज उद्धव ठाकरे यांची मुलाखत घेतलेली आहे. सत्ताधाऱ्यांवरती एक सडकून टीका केलेली आहे. काय सांगाल त्याविषयी?
आता मला सांगा, सामना कोणाचा? पेपर उद्धव ठाकरेंचा.
संपवण्याचं सध्या युती सरकार आहे त्यांचं काम होईल.
बघा, एक गोष्ट लक्षात घ्या की हा देश संविधानाने चाललाय आणि संविधानामध्ये कोर्ट आणि इतर ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर हा देश चालतो. जर हुकुमशाही असती तर मग आपल्याला केजरीवालांना जामीन मिळाला नसता. हुकुमशाही असती तर एवढी निवडणुका होण्यापर्यंत वाट बघण्याची काय गरज आहे? हुकुमशाही असती तर हे सगळे नेते तुरुंगात असते, तिथे आपल्याला इलेक्शन घेण्याचं काही कारणच नाही जर हुकुमशाही असती तर. ही लोकशाही आहे म्हणून संविधानावर देश चाललाय आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीजी संविधानावर देश चालवत आहेत, त्याच्यामुळे निवडणुका होत आहेत, त्याच्यामुळे विरोधकांना जामीन मिळतोय, त्याच्यामुळे सगळेच नेते तुरुंगात नाही आहेत, ज्यांनी गुन्हे केले ते तुरुंगात आहेत. हे सगळं जे चाललंय ते संविधानावर आधारित सुरू आहे. त्याच्यामुळे अशा खोट्या अफवा पसरवायच्या आणि भीती दाखवायची की अशा प्रकारे होईल, आता या स्वप्नातल्या गोष्टी आहेत. आणि संविधान रद्द करणार कोण? पंतप्रधान नरेंद्र मोदी. आज संविधानामुळे चहा विकणारा माणूस पंतप्रधानपदी गेलेला आहे. आज संविधानामुळे रिक्षा चालवणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री पदावर पोचलेले आहेत. मग संविधानाचा वापर जर या सगळ्यांसाठी होतोय तर संविधान रद्द कोणाला पाहिजे, हा मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळे खोट्या भीती आणि खोट्या अफवा यांच्याशिवाय विरोधकांकडे दुसरी कोणतीही कारणं नाहीत आणि त्याच्यामुळे अशा प्रकारचे आरोप आमच्यावर केले जातात.
उज्ज्वल निकम त्यांच्या भाषणामध्ये अनेकदा बोलताना दिसतात की मी असे केसेस लढलो या इतर काही जे केसेस त्यांनी लढले आहेत आतंकवादी विरुद्ध, कुठले बॉम्बस्फोट त्याचे आरोप आहेत त्यांच्या विरुद्ध, त्याच केसेसला घेऊन ते भाषण करताना आपल्याला पाहायला मिळतात. यावर वर्षा गायकवाड बोलते की त्यांना स्थानिक 10 मुद्दे देखील माहिती नाही आणि या मुद्द्यांवरती जे भाषण करतात त्या मुद्द्यांवरती ते पुढे निवडून येणार नाही.
सगळ्यात पहिली गोष्ट की ज्या वर्षा गायकवाड स्थानिक मुद्द्यांबद्दल बोलतात त्या वर्षा गायकवाडांना धारावीचे किती स्थानिक मुद्दे माहिती आहेत हो? आज वर्षा गायकवाड तिथे आमदार म्हणून 10-15 वर्ष झाली. त्याच्या अगोदर त्यांचे वडील एकनाथरावजी गायकवाड धारावीमध्ये आमदार होते. आजपर्यंत धारावीची परिस्थिती जी आहे तशी आहे, त्याच्यापेक्षा वाईट झालेली आहे यांच्या काळात. मग यांना किती स्थानिक मुद्दे कळले? त्याच्यामुळे वर्षाताईंनी पहिल्यांदा स्वतःकडे बघावं, स्वतःच्या मतदारसंघाकडे बघावं, आपण किती सुधरवलाय का तो मतदारसंघ, आणि मग उज्ज्वल निकम साहेबांबद्दल बोलावं. जो माणूस विद्वान म्हणून गणला जातो, माणूस विद्वान फक्त त्याच्या क्षेत्रात नसतो, त्याला सगळ्या प्रकारची जाणीव असते, म्हणून त्याला विद्वान समजलं जातं. वर्षा गायकवाडांना काय स्वतःच्या वडिलांच्या कॉलेजमध्ये शिकवल्याने कोण प्रोफेसर होत नाही. त्याच्यामुळे काय त्यांनी पहिल्यांदा त्यांचा मतदारसंघ बघावा, त्यांच्या गोष्टी बघाव्यात आणि मग टीका करावी स्थानिक मुद्द्यांबद्दल.
म्हणून कामाला कोण आहे तिकडे?
संजय राऊत.
पगार कोण देत आहे?
उद्धव ठाकरे.
मालक कोण आहे सामनाचे?
उद्धव ठाकरे.
आता मालक स्वतःच्याच पेपरसाठी स्वतःच्याच कर्मचाऱ्याला समोर बसवून स्वतःला पाहिजे ते प्रश्न विचारायला लावणं आणि आपल्याला जे बोलायची ती उत्तरं आपणच आपल्या पेपरला देणं, याला तुम्ही मुलाखत म्हणता की याला फिक्सिंगची मॅच म्हणता, हे लोकांना कळतंय ना. अहो म्हणजे ह्या प्रश्नाची उत्तरं यांनी द्यावी. मला असं वाटतं ते बावनकुळे साहेब काहीतरी म्हणालेत की हा काळू बाळूचा तमाशा आहे, असं काहीतरी विधान त्यांनी केलंय. मला एवढंच विचारायचं आहे, कारण संजय राऊतांनी हे मान्य केलंय की हा काळू बाळूचा तमाशा आहे नाशिकमध्ये. ते बोललेत की हा बरोबर आहे, हा काळू बाळूचा तमाशा आहे. मग जर हे बरोबर आहे तर या तमाशातला नाचा कोण? तमाशामध्ये नाचा असतो, मावशी असते. मग या तमाशामधली मावशी कोण आणि नाचा कोण हे संजय राऊतांनी सांगितलेलं बरं.
सर, गेल्या अनेक काळापासून काँग्रेसचे अनेक बरेच नेते हे जे काँग्रेसला सोडून गेले आहेत, समजा त्यांना परत एकदा विचारधारा सेम असल्याने परत यायचं असेल तर त्यांना रेड कार्पेटवरती स्वागत करू असं शशी थरूर यांनी वक्तव्य केलंय. कसं बघतोय?
सगळ्यात पहिली गोष्ट, मी स्वतः काँग्रेसमध्ये होतो. मी काँग्रेसला का सोडली? तर काँग्रेसमध्ये जे आत्ता बसलेले जे नेते आहेत, निदान या महाराष्ट्रातले, हे एवढे वाईट आहेत की यांना दुसरं कोणीही पुढे आलेलं नको आहे. खास करून या काँग्रेसमधले जे दलित नेते आहेत, हा दलित माफिया जो काँग्रेसमध्ये आहे हा दुसऱ्या दलितांना पुढे येऊ देत नाहीत, दुसऱ्या दलितांना घेत पण नाहीत आणि स्वतः दलितांमधला मतदारसंघ वाढवत नाहीत. त्याच्यामुळे या काँग्रेसमध्ये एक टोळ्या तयार झालेल्या आहेत स्वतःच्या. म्हणजे थोरात साहेबांची एक टोळी, एक असे जे नेते आहेत, आता वर्षा गायकवाडची एक टोळी, ह्या टोळ्या तयार झालेल्या आहेत. आता काँग्रेस पक्ष संपलेला आहे, मग तुम्ही कुठच्या टोळ्यांमध्ये सामील होणार आणि कुठच्या टोळ्यांमध्ये बाकीचे लोक येतील हा प्रश्न आहे. त्याच्यामुळे काँग्रेस आता तशी राहिलेली नाही. काँग्रेस या महाराष्ट्रात या लोकांनी पूर्ण संपवलेली आहे. सडलेली काँग्रेस या महाराष्ट्रात आता तयार आहे, कारण या नेत्यांमुळे. त्याच्यामुळे आता कोण येणार परत हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आम्ही तर कंटाळून बाहेर पडलो, आता येणार कोण? थांबा अजून एक.
बरोबर आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नकली संतान जे बोललंय त्याच्यावर आज संजय राऊत आज की काल त्यांनी असं वक्तव्य केलं की नकली संतान बोललेत म्हणजे हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा अपमान आहे, मासाहेबांचा अपमान आहे. सगळ्यात पहिला मला प्रश्न विचारावा असा वाटतो की संजय राऊतांना, अहो तुम्ही किती खोटे अश्रू ढाळणार आहात आणि किती इमोशनल ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करणार आहात आणि किती खोटी सहानुभूती लाटण्याचा प्रयत्न करणार आहात? कारण पंतप्रधान मोदींनी असा उल्लेख कधीच केला नाही. नकली संतान याचा अर्थ असा की जी व्यक्ती किंवा जो मुलगा आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल टाकत नाही, त्यांचे विचारावर त्यांच्या चालत नाही, त्यांचे विचार जपत नाही आणि त्यांच्या विचाराच्या विरुद्ध वागतो तो नकली संतान, असं स्पष्टपणे पंतप्रधान नरेंद्र मोदींना बोलायचंय. आता त्या विधानाला डायरेक्ट इमोशनल करणं आणि म्हणणं की बाळासाहेब ठाकरेंचा अपमान आहे, मासाहेबांचा अपमान आहे. मोदी साहेब स्वतः आता काल लोकमतच्या मुलाखतीत म्हणाले की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंबद्दल मला नितांत आदर आहे आणि त्यांच्याकडे जो आदर आहे त्याच्यामुळे त्यांच्या घरातील लोकांना कधीच मी हात लावण्याचा किंवा धोका देण्याचा प्रश्न येत नाही, हे स्वतः मोदीजी म्हणालेत. त्याच्यामुळे उगाच आपलं खोटं रडायचं, मगरीचे अश्रू काढायचे आणि त्यांना असं वाटतं की महाराष्ट्रातली जनता मूर्ख आहे असं संजय राऊतांना वाटतं, म्हणून आपलं उठसूट इमोशनल गोष्टी करायचा प्रयत्न करायचा, पण त्या गोष्टी अस्तित्वातच नाही आहेत याचा विचार मोदींचा ज्या बोलण्याचा विचार जेव्हा करतात तेव्हा संजय राऊतांनी हा विचार करणं आवश्यक आहे की इमोशनल ब्लॅकमेलनी मतं मिळत नाहीत.